नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आत्ता आपण घेतलेले आहेत मस्त बटाटा भजी करायला. त्यासाठी मी प्रथम घेतलेलं आहे बेसन, चवीपुरतं टाकणार आहोत आपण याच्यामध्ये मीठ, थोडासा मसाला, आपला घरचाच मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर अशी टाकलेली आहे भरपूर, आणि याच्यामध्ये जाणार आहे थोडंसं हिंग. हे घेतलेलं आहे मी बेकिंग सोडा, खायचा सोडा आपल्याला जो असतो तो घेतलेला आहे मी. बटाट्याचे कापसुद्धा माझे करून झालेले आहेत. आणि हे जे बॅटर आहे हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेणार आहे. याला आपल्याला मिक्स करण्यासाठी लागणार आहे पाणीसुद्धा. पाणी थोडंसं ॲड करूया आणि मिक्स करून घेऊया, पूर्ण एकजीव करूया. आणि किती कन्सिस्टन्सी हवी हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे मिक्स करून आपण घेतोय, पण जनरली चमच्याने मिक्स करता येत नाही, तर हाताने मिक्स करणं अगदी योग्य पडतं. आपल्याला कन्सिस्टन्सी व्यवस्थित समजते, व्यवस्थित गुठळे वगैरे फोडून व्यवस्थित आपण मिक्स करू शकतो. आणि म्हणून मीच हाताचा वापर करणार आहे. आता परत थोडंसं पाणी, कारण ते हे जाड आहे आणि आपण मग आता हाताचा वापर करूया. सो व्यवस्थित असं आपल्याला घ्यायचं आहे मिक्स करून. बॅटर एकजीव झालं पाहिजे छान. हाताने काम कसं खरं म्हणजे खूप पटापट होतं आणि त्या गोष्टीत चवही छान लागते. चमच्याने ॲज पॉसिबल ॲज आपल्याला जेवढं काम करता येईल आपण तेवढं करत असतो, पण आपल्या हातांनी काम फास्टही होतं आणि परफेक्ट होतं. सो मी हे आता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी हळद घातलेली नाही आहे, कारण की मी याच्यामध्ये सोडा घातलेला आहे, त्याच्यामुळे हळद मी स्किप केलेली आहे. जर आपण सोडा ह्याच्यामध्ये घालत नसू तर मग हळद आपण घालू शकतो. व्यवस्थित अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत भाकरीचं पीठ, म्हणजे थोडंसं कुरकुरीतपणा, कारण लगेच भजी जी आहे ती अशी नरम पडल्यासारखी वाटेल नाहीतर, म्हणून मग आपण याच्यामध्ये थोडंसं भाकरीचं पीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं बॅटर झालेलं आहे रेडी. आपण आज काढणार आहोत बटाटा भजी आणि त्याच्यासोबत मिरचीची भजीसुद्धा. सो तेलसुद्धा व्यवस्थित तापलेलं आहे. जर तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर हे गरम झालेलं तेल जे आहे ते एखाद पळी त्या बॅटरमध्ये टाकायचे आणि हलवून घ्यायचे, तरीसुद्धा भजी खूप छान होते. भजी आपण टाकून घेऊया आणि मस्त कुरकुरीत अशा भजीची मजा घेऊया. आता भजीमध्ये हळद टाकण्याचं कारण असं की सोडा आणि हळद दोन्हीही टाकले तर भजीचा कलर लालसर पडतो त्याची रिॲक्शन झाल्यामुळे. त्यामुळे सोडा जर टाकला तर हळद टाकू नका आणि हळद टाकली तर सोडा टाकू नका. मीडियम असं फ्लेम ठेवलेलं आहे, तेलही तापलेलं आहे व्यवस्थित आणि भजी छान अशी बटाट्याची भजी मी तयार केलेली आहे.
बघा कलर येल्लो दिसणार नाही, पूर्ण पिवळा भडक, कारण की आपण यात हळद नाही घातलेली आहे, मसाला घातलेला आहे थोडासा चवीसाठी आणि प्लस याच्यामध्ये कोथिंबीर आलेली आहे. आणि आता आपण काढतोय मिरचीची भजी. अशी सगळी भजी आपण काढून घेणार आहोत. वडापाव, भजी हे पदार्थ म्हटलं का मिरची ही मस्ट, म्हणजे मिरची थोडीशी तरी दाताखाली आली का मस्त त्या पदार्थाची चव खूपच छान लागते. मिरचीही व्यवस्थित आपली तळून झालेली आहे मस्त. आणि मी केलेलं आहे प्लेटिंग. बघा भजी कशी झालेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. शेअर करा व्हिडिओ, सगळ्यांपर्यंत पोहोचू दे आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.